ईडी सीबीआय फक्त विरोधकांच्याच मागे लावतात, विरोधकांच्याच घरावर छापे घालून त्यांना त्रास देतात असा आरोप नेहमीच सुप्रिया सुळे असतील किंवा बाकीचे विरोधकही करत असतात. पण प्रत्यक्षात आता मात्र थेट उपमुख्यमंत्री अजितदादांच्या समर्थकांवरच ईडीनं छापा घातलाय आणि त्यामुळेच आरोपातली ही हवा निघाल्याचं दिसून येत आहे. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण, ईडीनं काय कारवाई केली आहे, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR LIVE. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या गोतावळ्यातले Mangaldas Bandal यांच्या घरावर ईडीनं नुकताच छापा टाकलाय. त्यामुळे सुप्रिया सुळे सकट सगळ्याच विरोधकांच्या आरोपातली हवा निघाली आहे असं काल आणि आज घडलंय. जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि मुख्यमंत्री अजित पवार यांचे सध्याचे निकटवर्तीय समजले जाणारे पैलवान Mangaldas Bandal यांच्या घरावर मंगळवारी रात्री ईडीनं छापा घातलाय. 5 कोटी 26 लाखांची रोकड ताब्यात घेतली आहे. त्यांच्या दोन्ही निवासस्थानावर ईडीनं छापे घातलेत. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली आहे. ईडी सीबीआय फक्त विरोधकांच्याच मागे लावतात, विरोधकांच्याच घरावर छापे घालून त्यांना त्रास देतात असा आरोप नेहमीच सुप्रिया सुळे आणि बाकीचे विरोधक करताना दिसतात. मात्र प्रत्यक्षात आता थेट उपमुख्यमंत्री अजितदादांच्याच समर्थकावरच ईडीनं छापा घातलाय. त्यामुळे पण या सगळ्या खासदार सुप्रिया सुळे आणि बाकीच्या विरोधकांच्या आरोपामधली हवाच निघाली आहे. पुण्यातील शिवाजीराव भोसले सहकारी बँकेच्या फसवणूक प्रकरणी Mangaldas Bandal यांना 26 मे 2021 ला अटक करण्यात आली होती. त्यानंतर लोकसभा निवडणुकीपूर्वी काही दिवस अगोदर त्यांना जामीन मंजूर झाला होता. दरम्यानच्या काळात त्यांच्या विरोधात अनेक तक्रारी आल्या होत्या. यापूर्वी आयकर विभागानं त्यांच्यावर कारवाई केली होती. मंगळवारी सकाळी 7 वाजता बांदल यांच्या शिक्रापूर आणि महमदवाडी तालुका हवेली इथल्या निवासस्थानावर ईडीनं छापे घातले. बांदल यांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या रेखा बांदल तसंच भाऊ शिक्रापूर येथील निवासस्थानी होते, तर महमदवाडी इथं निवासस्थानी Mangaldas Bandal आणि पुतणे होते. रात्री 11:30 वाजेपर्यंत ईडीची ही कारवाई सुरू होती. यावेळी 5 कोटी 26 लाख रुपयांची रक्कम आणि कोट्यावधींची मनगटी घड्याळं मिळून आल्याचं समजलं. यामध्ये रोलेक्स कंपनीच्या घड्याळांचा समावेश असल्याचंही समजतंय. 16 ते 17 तासांच्या चौकशीनंतर बांदल यांना ईडीनं रात्रीच ताब्यात घेऊन मुंबईला रवाना झालेत. आज सकाळी त्यांना अटक करण्यात आली आहे. Mangaldas Bandal लोकसभा निवडणुकीच्या वेळी अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या प्रचारात आघाडीवर होते. त्याआधी त्यांनी वंचित बहुजन आघाडीतून शिरूरमधून लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु त्यांनी अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मेळाव्याला हजेरी लावल्यानंतर वंचित बहुजन आघाडीनं त्यांचं तिकीट कापलं. Mangaldas Bandal हे मुळात राष्ट्रवादीच्या गोतावळ्यातले, अखंड राष्ट्रवादीतूनच त्यांना Pune जिल्हा परिषदेचं तिकीट दिलं गेलं.
निवडूनही आले. राष्ट्रवादीनं त्यांना बांधकाम समितीचं सभापती केलं. शिवाजीराव भोसले बँक देखील राष्ट्रवादीच्याच गोतावळ्याशी संबंधित आहे. तिच्या घोटाळ्यासंदर्भात आता राष्ट्रवादीचे नेते अडचणीत आलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.